रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे सुरू असलेल्या कांद्याबाबतचा खेळ सुरूच असून त्याचा फटका कांदा उत्पादकांना बसत आहे. NCCFने कांदा खरेदीचे पोर्टल 7 दिवसापासून बंद केल्याने कांदा खरेदी थांबवण्यात आली आहे. यातच कांद्याची आवक वाढल्याने कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. यामुळे कांद्याचे सरासरी बाजारभाव 3000 रुपयाच्या आत आल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या ग्राहक संरक्षण विभागाकडून ग्राहकांच्या हितासाठी किंमत स्थिरीकरण निधी अंतर्गत नाफेड NCCF या संस्थेमार्फत 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवून खरेदी सुरू झाली. मात्र उद्दिष्ट पूर्ण होण्याअगोदरच खरेदीचे पोर्टल बंद केल्याने कांदा खरेदी थांबली आहे. यातच नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीत कांद्याच्या आवकेत अल्पशी वाढ झाल्याने लासलगाव बाजार समितीत 3100 रुपयापर्यंत कांदा दर मिळत असताना कांदा दरात 200 रुपयांची घसरण झाली आहे. NCCF संस्थेमार्फत कांदा खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाल्याने पोर्टल बंद केल्याचे सांगितले जात आहे. पण नाफेडमार्फत सुरू असलेल्या कांद्याची खरेदी 24,000 मेट्रिक टनापर्यंत गेल्या आठवड्यात केल्याची चर्चा असताना मग NCCFच्या खरेदीचे 2.5 लाख मेट्रिक टनाचा टप्पा पूर्ण कसा झाला असा प्रश्न तयार झाला आहे. केंद्र सरकारकडून 5 लाख मेट्रिक टन इतक्या कांद्याचा बफर स्टॉक केला जाणार होता. लोकसभा निकालानंतर कांद्याची खरेदी सुरू करण्यात आली. मात्र कमी कालावधीत इतकी मोठी खरेदी झाली कशी? खरेदी अगोदरच 1000 रुपयाच्या जवळपास बाजारभाव असताना करत तो कांदा खरेदी केल्याचं दाखविला गेल्याचा संशय आहे. खरेदीत मोठा घोटाळा झाला की काय अशी शंका या निमित्ताने उपस्थित होते, अशी प्रतिक्रिया भारत दिगोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिली आहे. तर NCCFने ज्या शेतकऱ्याकडून कांदा खरेदी केला अशा शेतकऱ्याची यादी तयार करत खरंच कांदा विक्री केला आहे का याची चौकशी केली पाहिजे. यात मोठा घोटाळा झाल्याची शंका आहे. बाजार समितीच्या तुलनेत 500 रुपये कमी दराने कांद्याची खरेदी केली जात असताना यांना कोणता शेतकरी कांदा देईल अशी प्रतिक्रिया सुनील गवळी, शेतकरी, ब्राह्मणगाव विंचूर यांनी दिली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.